आणि केलाय आपल्या हक्काचा वोट. नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जय श्री कृष्ण, राधे राधे. आणि काल होती मोहिनी एकादशी, सो त्याचा उपास सोडायचा जो टायमिंग होता, जो आपण पारायण म्हणतो, तो 6 वाजून 18 मिनिटाला आहे. सो आता वाजले आहेत 5 सकाळीचे. आपण चाललो आहे इस्कॉनला आणि आज खूप मोठा दिवस आहे, म्हणजे इलेक्शनचा दिवस आहे. तर चला, आज मी पण विचार केला कसाला इलेक्शनच्या दिवशी पण ब्लॉगिंग करूया आणि कोण कोण काय काय मुद्दे मांडतील. आजचा शेवटचा दिवस आहे. चला, मी पण वोट करेन आणि कोणाला वोट करेन ते आपल्यालाच माहिती आहे. ठीक आहे. आणि मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा का तुम्ही कोणी कोणी वोट केला आणि कोणी कोणी नाही केला. तुम्ही कोणाला करा, तो तुमचा पर्सनल व्यक्ती म्हणजे व्यक्तिगत आहे की तुम्ही कोणाला करता, नाही करता किंवा नाही. कधी कधी नोटाला सुद्धा काही लोक करतात, म्हणजे कोणालाच वोट नाही, फक्त नोटा जाऊन दाबतात, पण तेही बरं आहे. पण तुम्ही घरातून निघता ते सर्वात बेस्ट आहे. आणि चला, निकाल तर 4 जूनला लागेलच. I hope जे आपल्या देशाला हवं आहे ते सर्व निकाल लागूया. आणि चला, आपण इथून जाऊया पहिला इस्कॉनला. चला, आता आलोय आणि आल्या आल्यानंतर मंत्र चालू आहेत आतमध्ये मंदिरात. आणि हा एंट्रन्स पॉईंट आहे मंदिराचा, मी तुम्हाला दाखवतो. चला, पहिला आपण दर्शन करून घेऊया.
हरे कृष्ण. झालंय फायनली दर्शन. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही नाश्ता वगैरे, जो वृंदावन गार्डन म्हणून इथे पूर्ण हा गार्डन आहे. आणि इथे नाश्त्याचा मेनू वगैरे असतो, पण तो सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 1 आणि संध्याकाळी 5 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत असतं. आणि तुम्हाला जसं मी स्टार्टिंगला तुम्ही सिनेमॅटिक बघितला, या साईडला पूर्ण गार्डन परिसर आहे, तिथं गार्डन आहे आणि आतमध्ये भजन कीर्तन वगैरे सर्व चालू आहे. चला, दर्शन झालेलं आहे, आता आपण पण निघूया आपल्या वोट द्यायला. लवकरच जाऊन वोट देऊन घेऊया आपण. चला, आपले समाजसेवक कार्यकर्ते इथे बसलेले आहेत. हे सचिन दा कुठं?
दादा कुठे गेले?
किती गेले गे? हे जमतं ना तुला? चालेल. ऋषिया, होऊ दे, होऊ दे. आणि इथं प्रत्येक जण आपापली नावं वाजलेले आहेत बघा. 10:30 वाजताच गर्दी आहे, म्हणजे बरीचशी लोक उतरलेली आहेत वाटतं मैदानात वोटिंगसाठी. एवढा बेकार ऊन लागतोय ना, एकदम कडकडीत. आणि माझा राहायला मी दातिवलीला त्या वार्डात आहे आणि वोटिंग आली आहे या वार्डात साब्याला. म्हणजे बघा पुढे त्या तिकडे गेलं ते खाडी गाव आहे आणि हा आमचा एंडिंग इथे शाळा आहे. इथं नॅशनल स्कूलमध्ये आलेला आहे आणि जाम गर्दी वाटतं, पण जाऊ. चला बघूया आता, वोट तर देऊन येऊया, मग तुम्हाला मी सांगतो माझा एक्सपिरियन्स काय होता वोट देण्याचा. आतमध्ये जाम म्हणजे गर्दी जाम आहे. मला असं वाटतं ना, लोक या वर्षी खूप लोक बाहेर निघाले वोटिंगसाठी. चलो आता आपण पण देऊन येऊया. लोकसभा आहे, निवडणूक आहे, कर्तव्य आहे आपला. मोहित, कैसा क्या लग रहा है? वीडियो निकालने को नहीं दे लोग ने, गपचूप दे रहे. फायनली झाला. एवढा उन्हात जाम स्ट्रिक्ट होता ॲक्च्युली, आतमध्ये व्हिडिओ वगैरे काय काढायला देत नव्हते. आणि केलाय आपल्या हक्काचा वोट. बघूया आता निकाल लागल्यावरती काय होतं. आणि एवढा ऊन लागतो ना, बेकार ऊन आहे.
जाऊया आपण आता पहिला सचिनदाकडे आणि तिकडून बघूया काय काय गडबड आहे कुठल्या कुठल्या बूथला. बाई एवढा लांब आला ना, आता हे मला चेंज करायला लागेल पुढच्या आमदारकीला किंवा नगरसेवकीला, आमच्याकडे न्यायला लागेल. राहायला तिकडे इलेक्शन वोट द्यायला इकडे काय बोलणार, राहू द्या. चला दिलाय आणि नक्की तुम्ही लोकांनी पण दिला असेल तर कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणाला दिला ते नका सांगू, पण दिला का नाही ते नक्की सांगा. चला होऊन दे. चला आमची मंडळी आली इथं. झाली का नाही वोटिंग तुमची? शायदा तुझी करतो म्हणजे पहिला कार्यकर्ता असतात ते पुढे पुढे काढावे लागतात नाही का.
नाही झाली, करतो आता.
आता पक्षांची बांधणी बोलली का सर्व काम करावं लागतात नाही का. चला आपल्याला वाटेल त्यांना वोट द्या, पण वोट नक्की द्या नाही का, कारण की आपलं हे बघा, थांबा, या या वोट या आता माझ्या हे बघा इकडं.
नक्की द्या.
दिला, आम्ही पण दिला, तुम्हाला दाखवा ना. तुम्ही दिला का नाही? बरोबर आहे, बरोबर आहे. चला लोकशाही आहे म्हणजे वोटिंग करणार. जेवण बिवण सोय आहे का नाही? हाय हाय शैल्या, सचिनदा केली का नाही वोटिंग?
उपास आहे माझा, उपास.
सकाळच किती वाजता? काय बोलशील आपल्या पब्लिकला, आव्हान काय देशील?
आपल्याला लोकशाहीने दिलेल्या पवित्र मतदानाचा हक्क प्रत्येकाने बजावला पाहिजे. आपली लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करा, एवढंच आवाहन मी या नागरिकांना करतो.
आणि ही जी लोक घरातून निघत नाही ते बोलतात अरे इलेक्शनला वोट दिला नाही दिला तर काय फरक पडतो, पण फरक पडतो नाही का?
पडतो ना, मी तेच बोललो ना, तो देशाची लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे.
नक्की करा.
ज्यावेळेस या देशामध्ये 100% मतदान होईल तेव्हाच खऱ्या अर्थाने त्यांच्या आवडीचा नेता त्यांच्या आणि त्यांच्या मनातली जी ज्या भावना असतील, त्यांच्या जे समस्या असतील त्यांचं निवारण नक्कीच
बरोबर, नक्की निघेल, नक्की निघेल. तर नक्कीच करावं. आशिष काय बोलशील? आशिष काही नाही. <laughs> जय महाराष्ट्र. चला इथं भाऊ झाली का वोटिंग झाली ना? अरे तुम्ही पगडी काढली, परफ्यूम वाल्यानी पगडी काढली. चला आता इथं होतं जेवणाची तयारी होते आणि ऊन एवढा कडक लागतोय ना, तरी आपल्या बूथवरती जेवढा आपल्या लोकांना सहकार्य करतो आपण, सर्वांची नावं लिस्टमध्ये काढून इथं देतोय. इकडं हे बघा सर्वांची नावं भेटतात आहे, जशी नावं प्रत्येकाला भेटतात आहे, जिकडे ज्याचा ज्याचा बूथ आहे त्या बूथवरती होते. चला वोट देत बाई. वोटिंग करता करता मला न्यूज आली इथं निकालची. निकाल लागला का याचा?
लागला निकाल ना भाई.
किती तारखेला?
पेट्या फुटतील आता 27.
27ला भेटेल का? हा मग 27ला येऊ. चला आता हल्दीमध्ये.
जागरण आहे, 28ला पेट्या फुटतील.
हा. असू दे, असू दे, असू दे. चला चेतन भाई, हा आताच घाम फुटले, हे आताच घाम फुटले ना, आता नंतर मी घाम फुटाचा. चला आता आमच्या गावात एवढी गर्दी भरली ना, माझी तर वोटिंग आलेली नॅशनलला, साब्यान आली माझी वोटिंग. तुमची वोटिंग कुठे आली रुपये 10 किती वाजता दिली?
एवढं लेट? गणेश विद्या मंदिर म्हणजे शालेनच बरा. काय बाबा हुशार हुशार बसलेत आमची मंडळी. झाले का वोटिंग?
झाली ना.
काय बोलशील बाकी? वोटिंग सांगू नाही शकत काय?
नाही सांगू नाही शकत.
हाय चला बघू आता, आपण तर आपला कार्य केलाय नाही का?
चांगला रिस्पॉन्स आहे पण लोकांचा.
नाही रिस्पॉन्स असू द्या, ॲक्च्युली वोटिंग द्यायला लोक निघायला पाहिजे. हां बाकीचा काय आहे, होतो सर्व काय गोष्टी. आता मी पण दुपारपासून बघतो, सकाळपासून बघा आपापला व्यक्तिमत मत असतो, कोणी कोणाला वोट देणार, पण वोट देणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही नोटाला द्या पण जाऊन बटन दाबा, कारण की आपण या आपल्या जो लोकशाही आहे तिथे आपण जगतोय. आणि याच्यामध्ये बघा इथं आमचे किरण दळवी काय बोलतात, मी काय सांगता, लडाखला केव्हा नेणारच?
लडाखला आपण ऑगस्टची ट्रिप आहे आपली.
केव्हा म्हणजे गणपती गणपती नाही ना?
गणपती नाही.
मग जाशील तर 1-1.5 महिना सांग, 1-1.5 महिना पहिला.
चालेल चालेल, अगोदर बुकिंग.
चला इथं आमचं पब्लिक किंग आहे, पब्लिक किंग काय बोलताय, झाला जेवण बिवण? ए दिन्याला झाला का जेवण बिवण? कसला उपवास? विजयदा झाला ना? किती वाजता वोट दिला तुम्ही? लवकरच दिला वाटतं. इकडे वोटिंग संपली आणि वाट बघता बघता कधी संध्याकाळ हे समजलंच नाही. झोपेतून उठलो आणि बाहेर आलो तेव्हा जिथे आमची गणेशनगरला वोटिंग होती सर्व, सो मी तिकडे गेलो. मी असं विचार केला की रेकॉर्डिंग करूया, बट असं झालं 7 वाजता जेव्हा पूर्ण बूथ वगैरे सर्व जे आपले जेवढे पण इलेक्शनचे होते जिथे आपण जाऊन वोट दिले सर्व बंद झालेला होता. आणि त्याच्यानंतर ते जे पेट्या असतात जिथे आपण मतदान करतो ते पेट्या निघायला 10:30 वाजले रात्रीच्या. आणि मी तिकडचे जे म्हणजे गव्हर्नमेंटचे ऑफिसर्स असतात त्यांना विचारला मी की मी थोडा फुटेज वगैरे काढू का, तर ते बोलले नको, म्हणजे काय माहीत त्यांचा काय रिझन असेल, तर मी नाही काढला. आणि त्यांच्याकडून माहिती घेतली तर ते सर्व पेट्या जे म्हणजे आमच्या इकडचे स्टेशन दिव्यातल्या पेट्या आहेत ते आमच्या डोंबिवलीत पेंढारकर कॉलेज आहे, तिथे ग्राउंड आहे, तिथे त्यांनी काहीतरी कॅम्पिंग करून ठेवले, तिथे ते असणार आहे. ते असणार आहे 4 जूनपर्यंत, म्हणजे 4 जूनला निकाल असणार आहे. आणि शेवटचा जो 7व्या टप्प्याचा निकाल म्हणजे रिझल्ट लागणार नाही, रिझल्ट नाही, 7व्या टप्प्याचा इलेक्शन हा तो असणार आहे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा जो वाराणसी येते तो 1 जूनला असणार, म्हणजे 1 जूनला 7व्या टप्प्याचा मतदान संपेल आणि त्याच्यानंतर 4 जूनला म्हणजे लगेच 3 दिवसांनी पूर्ण भारतात जेवढे पण वोटिंग झाले त्याचा मतदान होईल. होप सो काही वादविवाद नको, नीट जसं इकडं आमच्याकडे झालं तसं अजून 2 टप्प्यातले एक्झाम बोलते, एक्झामच बोलायला लागेल, कारण की हे खूप अवघड असतं. आणि मी आज सकाळी सकाळी न्यूज लावली तसं आम्हाला समजलं का आमच्या विभागात खूप कमी टक्क्यात मतदान झाला. माहीत नाही लोकांनी ॲक्च्युली बाहेर निघायला पाहिजे. ज्या दिवशी या आपल्या देशामध्ये 80 ते 100% लोक मतदान करतील ना त्या दिवशी देश आपला नक्की बदललेला असेल, हे लक्षात ठेवा. आपण तुम्हाला सांगतो, सर्वात जास्त सुशिक्षित लोक जात नाही मतदान करायला, हाय ते मी लिहून देतो आणि कमेंट बॉक्समध्ये पण एवढा लिहितो की गावा ठिकाणची लोक लांबून लांबून जातात मतदान करायला, पण सिटीतले घराच्या बाहेर शाळेत जात नाही. काय माहीत त्यांना काय रिझन असतं, एवढा वेळ नसतं, पण जाऊ द्या.
डायरेक्ट सकाळ झाली, मी पण झोपली, काय ब्लॉग एंड नाही केला, तसंच ब्लॉग एंड करतो. चला बाय, भेटूया. आणि मला कमेंटमध्ये सांगा कोणी कोणी मतदान केला, कोणाला केला ते सांगू नका, पण कोणी कोणी केला नक्की सांगा. आणि जर नसेल केला, कोणाचं नाव उडवलं असेल तर येत्या नोव्हेंबरमध्ये विधानसभेचे इलेक्शन असतील तेव्हा तुमचा फॉर्म भरून घ्या. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे.